गावचे दैवत त्या देवी मातेला अभिनंदन करतो, अभिवादन करतो. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मला अपघाताने मिळालं. माझा विचार होता उद्घाटन करायचं, वृक्षारोपण करायचं, कारण एवढा वेळ नसतो आमच्याकडे. गोविंदशेठ खिलारी यांचं नियोजन खूप छान आहे, ते मला नंतर कळालं. ते म्हणजे तुम्ही अध्यक्षस्थान बसवायचं, तर अध्यक्षस्थान बसवायचं म्हटलं की पूर्ण कार्यक्रम थांबवावा लागतोय. असो, कार्यक्रम खूपच छान आहे आणि छान होता. दुसरी गोष्ट अशी, 1-2 वर्षापूर्वी एक दुर्दैवानी घटना आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये घडली होती आणि परत त्याच शाळेमध्ये मला एखाद्या वास्तूचं उद्घाटन करायला मिळालं, त्याचा खूप मनस्वी आनंद झाला मला. आणि ही वास्तू उभारण्यासाठी ज्यांनी देणगी दिली असे गोविंदशेठ खिलारी, सर्व देणगीदार यांचे मी आमच्या पारगाव पोलीस स्टेशन तसेच माझ्यातर्फे अभिनंदन करतो. कारण जी घटना घडली होती ती खूप खरोखरच दुर्दैवी होती आणि अतिशय नुकसानकारक होती, परंतु त्याच ठिकाणी एक चांगली वास्तू उभा राहिली हे पाहून मला आनंद झाला. दुसरी गोष्ट अशी की शिक्षण परिषदेनिमित्त जमलेले सगळे शिक्षक बांधव यांना मी एक छोटासा संदेश देऊ इच्छितो. आपण जर चांगली मेहनत घेतली विद्यार्थ्यांवरती तर आमचा ताप, आमचा त्रास जो आहे तो कमी होतो. कारण तुमचा आमचं नातं हे इनडायरेक्ट आहे, दिसत नाही, एक अदृश्य नातं आहे आपलं. तुम्ही जर चांगले प्रामाणिक इमानदार विद्यार्थी घडवले तर आमच्याकडं कमी प्रमाण होते यायचं. तर या निमित्ताने मी आपल्याला आदेश तर म्हणता येणार नाही, एक आपल्याला मी विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त या विद्यार्थी मेहनत घ्या, त्यांना प्रामाणिक इमानदार नागरिक तयार करा. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडंसं माझं मनोगत व्यक्त करतो की मला बी शिक्षक व्हायची खूप इच्छा होती. 12वी नंतर मार्क पडले मला, मी D.Ed साठी अर्ज भरला, परंतु थोड्या मार्काने माझं ते गव्हर्नमेंट कोट्यातनं जे होतं त्याला नंबर लागला नाही. वडील म्हणले की आपण मॅनेजमेंट कोट्यातून पैसे भरू, पण माझ्या तत्वात नव्हतं ते, पैसे भरून मला शिकायचं नाही, मी त्यांना सांगितलं.
परंतु माझा शिक्षक नेहमी जागृत असतो. कुठं पाहुण्याच्या घरी गेलो किंवा एखादा पाहुण्याचा मुलगा माझ्या घरी आला तर मी त्याला ते प्रश्न विचारणं किंवा त्याचं वाचन घेणं, त्याची कितपत बुद्धिमत्ता आहे, या सगळ्या गोष्टी मी चाचपणी करीत असतो. त्या गोष्टीवर माझ्या घरच्या माझा नेहमी वाद होतो. तर एखाद्या पाहुण्यांना आवडत नाही आपल्या मुलाचं हे केलेलं. तर एक छोटासा किस्सा सांगतो. आमची मामाची मुलगी आणि मिसेस माझी मामी आमच्या घरी आली होती. त्यांचा 2 दिवस राहण्याचा प्लॅन होता आमच्या घरी. परंतु सकाळी 10च्या नंतर मी काय केलं, त्या मुलीला जवळ घेतलं, बाळा म्हणलं तू वाचन कर, त्याला प्रश्न विचारले आणि ते सगळे कृत्य बघून ती मुलगी म्हणली नाही मला आताच्या आता पुण्याला जायचं, थांबायचं नाही इथं म्हणले. तिला वाटलं की हे काय आहे नवीन माझ्यासाठी. तर तिला सांगितलं बाबा संध्याकाळी जावा, संध्याकाळी ट्रेन आहे, आपण रिझर्वेशन करू. नाही नाही म्हणजे दुपारी निघायचं मला आता. तर माझी मिसेस मला रागवली, म्हणजे तुम्हाला काय काम आहे का नाही म्हणले. तर हे ह्याच्यासाठी सांगतो की आपण शिक्षक म्हणून शिक्षक या पदावर आहात, आपण खरोखरच खूप भाग्यवान आहात. शिक्षक हे पद कोणालाही मिळत नाही, भाग्यवंतालाच मिळतं. आणि ह्या शिक्षक पदाचा आपण पुरेपूर वापर करावा, त्याचा पुरेपूर आनंद घ्या, चांगले नागरिक तयार करा. आणि परत एकदा मी या कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल गोविंद शेठ खिल्लारी, सर्व देणगीदार, आपले सर्व ग्रामस्थ बराडी गावचे, तसेच आमचे वृत्तपत्र बांधव, त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्या गावामध्ये शांतता सुव्यवस्था राखावी असं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.